नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला मराठी विषय मराठी यामधलं निबंध लेखन कसं करावं याची माहिती देणार आहे. तर निबंध लेखन हे म्हणजे खूप चांगल्या प्रकारे कसं करता यावं आणि ते तुम्हाला कशा प्रकारे सोप्यात सोपी व्हावं हे तुम्हाला आज मी सांगणार आहे. दरवेळेस तुम्हाला प्रश्न पडतो की निबंध लेखन कसं करावं, काय करावं, आणि नेहमीच विद्यार्थी म्हणजे प्रश्नात पडतात. म्हणून तुमचा हा प्रश्न सोडवण्यासाठी आज मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. आज तुम्हाला माहीत आहे की 10वीचं वर्ष आहे आणि त्याच्यामध्ये निबंधाला 8 गुण असतात आणि त्या 8 गुणामध्ये आपल्याला वाटतं की पैकीच्या पैकी गुण कसे मिळवावे, तर प्रत्येक विद्यार्थ्याला असं वाटतं. म्हणून तुम्ही काय करायला पाहिजे आणि निबंध कसा लिहा याचं मी तुम्हाला या व्हिडिओतर्फे थोडक्यात मार्गदर्शन करणार आहे. तर विद्यार्थी मित्र, तुम्हाला माहीतच आहे की वर्ग 10वी विषय मराठी याच्यामध्ये निबंध लेखन हा 8 मार्काला आहे आणि 8 मार्क हा सहजासहजी मिळवणं सोपी गोष्ट नाही आणि तो लवकरात लवकरही सोडवणं ही गोष्ट नाही आहे. म्हणून आपण पहा की सुवाच्य लेखन हा सर्वात मोठा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. याच्यामध्ये मराठी निबंध लेखनामध्ये सर्वात महत्त्वाचा जो आहे तो निबंध लेखन करताना आपल्याला काही नियम पाळावे लागतात की सुवाच्य लेखन असलं पाहिजे, सुंदर अक्षर असलं पाहिजे, सुटसुटीत तो निबंध लिहिला गेला पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे की निबंधामध्ये कधीही पॅरेग्राफ पाडायला पाहिजे. निबंधाची सुरुवात ही विषयाला अनुसरून असली पाहिजे की निबंधाचा विषय कोणता आहे त्याला अनुसरून आपण काय केलं पाहिजे की त्याच्यामध्ये सुविचार टाकले पाहिजे, त्याच्यामध्ये कवितेच्या ओळी टाकल्या पाहिजे, त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये म्हणी टाकल्या पाहिजे, त्याचबरोबर वाक्यात उपयोग, त्याचबरोबर अलंकार, या सर्व मिळून एक भाषिक अलंकार जे असतात त्याचा उपयोग करून निबंधामध्ये भाषेचा सौंदर्य आपल्याला निबंधातून दाखवायचं असते. तेव्हा तो निबंध काय होते, अतिशय सुंदर होते. तर पहा की निबंधाची सुरुवात करताना आपण त्या निबंधाची सुरुवात कशी करतो, तर निबंधाची सुरुवात करताना आपण काय करायला पाहिजे, निबंध कोणती कवितेच्या त्या जो निबंध दिलेला आहे, आता माझा आवडता सण हा विषय तुम्ही निवडलेला आहे आणि म्हणून तो माझा आवडता सण हा विषय निवडल्यानंतर त्यानंतर सणाला अनुसरून एखादी कवितेची ओळ, एखादे कवितेचा सुविचार या माझा आवडता सण याचा सुविचार तुम्ही त्याच्यामध्ये टाकतला पाहिजे. किंवा श्रावण, आता श्रावणामध्ये तुम्हाला माहीत आहे की पहिला सण येते नागपंचमीचा, त्याच्यानंतर येते रक्षाबंधन. तर पहा, अशा प्रकारे जो माझा आवडता सण आहे, आपल्याला दिवाळी सण फार आवडते. तर विद्यार्थी सहसा जास्तीत जास्त कोणता सण लिहितात? दिवाळी सण. तर दिवाळी सण लिहिताना मग आली आली दिवाळी आणि सौख्य माझ्या दारी, तर अशा प्रकारे तुम्ही त्या निबंधाची सुरुवात केली तर म्हणजे त्या भाषेला काय होते, अलंकारिक सौंदर्य निर्माण होते आणि ती भाषा खूप म्हणजे तो निबंध खूप म्हणजे चांगल्या. तर त्याच्यामध्ये 3 पॅरेग्राफ पाडायचे. पहिल्यांदा आपण पहिल्या टप्प्यामध्ये त्याच्यामध्ये सुरुवात म्हणजे प्रस्तावना टाकायची, त्याच्यानंतर निबंधाला त्याच्यामध्ये मध्यवर्ती जे कल्पना आहे तर त्याच्यामध्ये आपण दिवाळीचा सण कशा प्रकारे साजरा करतो, त्याच्यामध्ये काय काय करतो, आई काय काय करते. त्याच्यानंतर निबंधाचा समारोप करताना सुद्धा आपल्याला खूप बारकावे पाळावे लागतात की निबंधाचा जो समारोप आहे तो करताना आपल्याला सगळं दिवाळीचं जे काही आहे तर त्याच्यामध्ये आपण काय काय केलेलं आहे त्याचं त्याच्यामध्ये समारोपीय आपलं केलं पाहिजे, दाखवलं पाहिजे, लिहिलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपण आता मराठी विषय जो आहे त्याच्यामध्ये लिहिण्यासारखं खूप आहे. तर निबंध लिहिताना आता वर्ग 10वीचा जो निबंध लेखन आहे त्याच्यामध्ये 3 प्रकार दिलेले आहेत पहा निबंधाचे. एक वैचारिक लेखन, दुसरं आहे प्रसंग लेखन आणि तिसरं आहे आत्मलेखन. आणि तिन्ही पहा वेगवेगळे प्रकार आपल्याला दिसतात की प्रसंग लेखनमध्ये पहा की प्रसंग आपल्याला त्याच्यामध्ये वर्णन करून सांगायचा आहे. कोणताही प्रसंग जो आहे, समजा एखादा अपघात झाला, त्या अपघाताचा प्रसंग कसा लिहावा, तर त्याच्यामध्ये लिहिताना त्याच्यामध्ये आपल्याला असं म्हणजे आपल्या ज्या भावना आहेत त्या दुःखी भावना आहेत तर त्या करुणामय भावना आहेत त्या त्याच्यामध्ये दाखवल्या आणि वास्तववादी लेखन त्याच्यामध्ये झालं पाहिजे किंवा अपघात कसा झाला, कशा प्रकारे झाला, कधी झाला, कुठे झाला, कोणत्या ठिकाणी झाला याची सर्व माहिती त्याच्यामध्ये आली पाहिजे. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही 3 हे आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला अशा दुःखदायक ज्या करुणामय त्या नाद माधुर्य त्याच्यामध्ये येईल अशा कवितेच्या ओळी किंवा एखादा सुविचार त्याच्यामध्ये किंवा एखादी म्हण त्याच्यामध्ये टाकता येईल. त्याचबरोबर दुसरा जो निबंध आहे तो आहे आत्मलेखन. आत्मलेखनामध्ये सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे सुरुवात करता येते की आपण जे निर्जीव वस्तू आहे ती सजीव होऊन आपल्याशी बोलत आहेत असा विचार करून आपण काय केलं पाहिजे, तर बोललं पाहिजे, त्याच्यामध्ये लिखाण केलं पाहिजे किंवा एखादी निर्जीव वस्तू, आता समजा शाळेचे क्रीडांगण, मी शाळेचे क्रीडांगण बोलतोय, मी झाड बोलतोय, हा जो निबंध आहे की म्हणजे आपल्याला स्वतः आपण जर झाड असतो तो काय केलं असतं, कशा प्रकारच्या आपल्याला समस्या निर्माण झाल्या असत्या, काय वेदना झाल्या असत्या, ते आपण विचार करून त्याच्यामध्ये लिहायचं आहे. त्याचबरोबर तिसरा जो निबंध आहे वैचारिक लेखन, तर त्याच्यामध्ये पहा तुम्हाला मुद्दे दिलेले राहतात आणि त्या मुद्द्याद्वारे काय करायचं आहे, तुम्हाला निबंध लेखन करायचं आहे. की एक विषय तुम्हाला दिला जातो की माझे आवडते समाज सुधारक किंवा आजच्या काळात वेळेचे महत्त्व किंवा मोबाईलचे दुष्परिणाम, अशा प्रकारचे वैचारिक म्हणजे त्याच्यावर विचार करणारे जे आहेत विषय तुम्हाला दिल्या जातात. आणि अशा विषयाला अनुसरून आपण काय केलं पाहिजे, त्याच्यामध्ये कवितेच्या ओळी टाकल्या पाहिजे. त्याच्यानंतर निबंधामध्ये त्याच्यामध्ये आपल्याला काय केलं पाहिजे की सुटसुटीतपणा ठेवायला पाहिजे. निबंध लिहिताना खूप काळजी घ्यावी लागते आणि त्याच्यामध्ये आपल्याला भाषेचा जो आहे तर सोप्या सोपी आणि सुलभ आणि त्याचबरोबर ती भाषा ही म्हणजे समोरच्या आपल्या परीक्षकाला आवडली पाहिजे आणि आपल्या भाषेचा त्याच्यावर कसा प्रभाव पडेल हे सुद्धा आपण विचार केला पाहिजे. तेव्हाच आपल्याला परीक्षक काय करतील, 8 पैकी 8 मार्क्स तुम्हाला देतील. तर विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला समजलं असेल की निबंध लेखन कसं करायचं आणि या व्हिडिओ ऐकून तुम्ही नक्कीच निबंध लेखन करसाल अशी मी आशा करते. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही त्याला नक्कीच लाईक आणि शेअर करसाल अशी अपेक्षा करते. धन्यवाद.